चिल्ड्रन्स फ्युचर इंडियाच्या नूतन इमारतीचे आमदार रवींद्र पाटील आणि खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते नामफलकाचं अनावरण आणि वास्तूचं फीत कापून उदघाटन करण्यात आले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, माजी अध्यक्ष सिडको डॉक्टर प्रमोद हिंदूराव हे या मान्यवरांनी मार्गदर्शन करताना चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या कार्याचं कौतुक सुद्धा केले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, माजी अध्यक्ष सिडको doctor Pramod Hindurao, CFI chairperson Sandesh Mhatre, CEO doctor Kishor Deshmukh, director Suvarnalata Paramshetti, Ashwini Mhatre आदी मान्यवर सुद्धा उपस्थित होते. प्रास्ताविक करताना CEO doctor Kishore Deshmukh यांनी संस्थेच्या कार्याबद्दल सुद्धा माहिती दिली आहे. तर ह्यावेळी इंजिनियर मंगेश म्हात्रे आणि इंजिनियर सचिन शिगवण, श्रीकांत म्हात्रे, उत्तम डोके, तेजस घरत, सुप्रिया मुंडे, सिद्धी एरंडे, संतोष पाटील यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला आहे.
ही जी संस्था आहे, खरं नॉर्वेची ही संस्था, नॉर्वेची संस्था आपण विचार केली तर त्या नॉर्वेच्या काही मंडळींकडून, काही फार मोठी श्रीमंत नाहीत, पण काही मंडळी ह्या ठिकाणी या गरिबांना होतकरू विद्यार्थ्यांना, गरिबातल्या गरीब लोकांना हात देणं आणि गरिबाच्या गरीब लोकांना वरती घेणं, या ठिकाणी त्या नॉर्वेच्या लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. खरं म्हणजे ही संस्था आपल्याला नावारूपाला आणण्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्या लोकांचा हातभार लागला पाहिजे. या संस्थेचा उपयोग आता जशी ही मुलं झाली, ह्या मुलांनी जसं पुढं नाव नेलं, त्यांनी सांगितलं आम्हाला समाज पण पाहिजे आणि ह्या ठिकाणी आम्हाला आमचे जवळचे भाऊबंद पण पाहिजे आणि भाऊबंदांना पण उपयोग होतोय आणि गोरगरिबांना, समाजातल्या लोकांना उपयोग होतोय. हाच खरा आमच्यासारख्या सार्थ माणसांना उपयोग आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, ही गरीब मुलं शिकली पाहिजे. आत्ता पूर्वीचा काल आणि आत्ताचा काल मला आपल्याला सांगितलं पाहिजे की पूर्वीच्या काळात आज आदिवासी तसा राहिलेला नाही. पूर्वी
दिला, ज्या मंडळींनी आपल्याला आपल्या आयुष्याला आधार दिला, त्याच्यामध्ये त्या देणाऱ्याचे हात होण्याची जी गुणवत्ता या संस्थेनं तयार केली, त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्व मंडळींचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तुमचा असणारा प्रवास हा असाच अखंड या ठिकाणी चालत जाओ. 6, 7, 8, 10, 100, 200 अशा कित्येक लोकांच्या आयुष्याला, मला माहिती आहे की ही 7 मंडळी ही म्हणजे तुमच्या शोरूम मधले हे शोपीस होते, खरं गोडाऊन तुमचं भरलेलं आहे. तुम्ही कित्येक लोकांना या ठिकाणी मदत केलेली आहे, कित्येक लोकांना तुम्ही त्यांच्या आयुष्याला या ठिकाणी आधार दिलेला आहे. भविष्याच्याही काळामध्ये निश्चितपणानं असा आधार देण्याची तुमची क्षमता वारंवार या ठिकाणी अजून अजून वृद्धिंगत हो, चक्रवाढ व्याजानं ती तुमची वृत्ती या ठिकाणी वाढव, समाजाकडून सुद्धा तुम्हाला आधार या ठिकाणी मिळो. आम्ही मंडळी जो काय आधार देऊ शकतो तो तुम्ही सांगा, आम्ही तुमचेच आहोत. त्याबद्दल काय फार काही या ठिकाणी काही शब्द बिब्द देण्याचं काही काही आवश्यकता या ठिकाणी नाही. समाजाचं चांगलं काम तुम्ही करताय त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळींचं, म्हणजे डॉक्टर देशमुखांचं, म्हणजे त्यांच्यासोबत असलेल्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
करतात. आम्ही तातडीने CFI संस्थेने त्यांना मदत केली. तो मुलगा आज MBBS होऊन आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये कामाला आहे. म्हणजे असे अनेक गोष्टी आपल्या ह्या संस्थेमार्फत घडत आहेत, घडतात आणि पुढेही घडतील, कारण आपण सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या संस्थेला आहेत. कारण मला आठवतंय की जेव्हा हे क्रायसिस चालू होतं तेव्हा साहेब आपले कॅबिनेट मंत्री होते आणि त्यांनी मला भेटायला मंत्रालयात बोलवलं होतं. ते म्हणाले, तुमच्या संस्थेला जी काही मदत लागेल, जेव्हा जे काही गोष्टी असतील त्या मी पूर्ण करीन, तुमच्या पाठीशी उभं राहीन. आणि खरोखर त्यांनी शब्द पूर्ण केला आणि आज सुद्धा ते आपल्या पाठीशी त्या रीतीने उभे आहेत. आम्हाला खूप खूप धन्यवाद वाटतो साहेब की आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव आहे. आज सुद्धा मी कधीही गेले की ते म्हणतात तुमच्यासाठी काय पण. तर असे आपले संस्थेला आशीर्वाद देणारी मंडळी आहेत. तर सांगायचा मुद्दा की शिक्षणासाठी ही संस्था मदत करत नाही, तर काही घरकुलही बांधलेत. ती घरकुलीची योजना कशी, ते एक थोडा दादा गैरसमज असा आहे लोकांमध्ये की CFI घरकुलं किंवा कास घरकुलं बांधून देत होती. तर घरकुलांची योजना तशी नाही आहे. आम्ही काय केलं, ते जे नॉर्वेची जी मंडळी आपल्याला मदत करतात ती सगळी मध्यमवर्गीय आहेत, त्यात 90% स्त्रिया आहेत, कोणी असे मोठे किंवा नाही आहेत. सरकारची मदत येत होती काही काळापुरती, नंतर ती बंद झाली कारण त्यांचे विविध देशांमध्ये ते काम करायला त्यांनी सुरुवात केल्यानंतर. तर ही मध्यमवर्गीय मंडळी आहे जी आपल्याला मदत करते आणि त्यांचा हेतू हा एकच आहे की शिक्षणाने घडतो माणूस. ते म्हणतात 1970 सालापर्यंत नॉर्वे या देशाची परिस्थिती सुद्धा अशीच होती, तंबाखू खात होते, तिथे रेशनची दुकानं होती, सगळे घाण साम्राज्य होतं. पण आम्ही सगळे एकत्र आलो आणि ठरवलं की शिक्षणापासून कोणी वंचित राहता कामा नये आणि कंपल्सरी शिक्षण केलं, त्यामुळे प्रगती झाली. त्यामुळे ते शिक्षणासाठी आपल्याला ही मदत पाठवतात. आणि जर मदत कशी, तर त्यांच्याकडे पैसे ते पगारातले साठवून पाठवतात, त्यांना वेगळी वर कमाई किंवा असलं काही नाही आहे साधन, ते त्यांच्या पगारातले साठवतात. किंवा शनिवार रविवार त्यांच्याकडे कंपल्सरी सुट्टी असते, त्या दिवशी ते एक्स्ट्रा काम करतात, वृद्धाश्रमामध्ये काम करतात किंवा आपल्या हॉस्पिटलमध्ये काम करतात, अनाथाश्रममध्ये काम करतात आणि ते पैसे साठवून आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी पाठवतात. गेले 35 वर्ष ती लोकं हे पैसे पाठवतात. म्हणजे जर आपण साधारण 10 कोटी रुपयाप्रमाणे जरी विचार केला तर 350 कोटी आत्तापर्यंत त्यांनी 35 वर्षात सहज आपल्या ह्या संस्थेला त्यांनी पाठवले असतील. म्हणजे मी जेव्हा जातो नॉर्वेला तेव्हा बघतो तर खरोखर ते ना वाढदिवस साजरा करत नाही, असं डबा ठेवतात आणि सांगतात ह्याच्यात पैसे टाका आणि मला म्हणतात डॉक्टर देशमुख मोजा किती पैसे आहेत, तेवढे पैसे आम्ही तुम्हाला पाठवतो दिलात. म्हणजे अशी ही संस्था आहे, खूप डेडिकेटेडली काम करणारी मंडळी आहे. तर त्यांचा असा विचार असतो की आम्ही म्हटलं की वह्या पुस्तकं दिलं म्हणजे शिक्षण झालं का? ते म्हणतात नाही. घर गळत असेल तर काय तुम्ही वह्या पुस्तकं देऊन करणार, घरात लाईट नसेल तर काय मुलगा शिकणार आहे, मग सोलार दिवे द्या, घर बांधून द्या, अशी ती योजना सुरू झाली आणि त्या पद्धतीने ते काम केलं जातं. काही ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष असतं, जिथे मुली शाळा सोडून पाणी आणायला जातात, 2-2 तास 3-3 तास पाणी आणावं लागतं दिवसातनं. मग त्या ठिकाणी आम्ही पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. कुठे पाईपलाईन टाकून दिली, डीपी काकांना माहिती असेल, जिथे आम्ही बोरिंग मारून देऊन दिलेली आहे. जोमा म्हणत असेल तर त्याला ग्रॅव्हिटीने पाणी आणून दिलेले त्याच्या गावामध्ये. तर असे अनेक योजना, विहिरी बांधून दिले राजमाचीला. तर अशा अनेक योजना ह्या संस्थेमार्फत केल्या गेलेल्या आहेत, पुढेही करतील. अरुण जेटली साहेबांच्या बहिणीचा मगाशी उल्लेख केला, त्यांची गंमत सांग. फ्युचर इंडिया ही काय काम करतं? तर चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही मुलांना शैक्षणिक मदत करते. मला सांगायला अभिमान वाटेल की आत्ता जी आमची संतोषिनी जे आत्ता ईशस्तवन आणि स्वागत गीत केलं ती आमची स्पॉन्सर चाइल्ड. तिची कहाणी सांगितली तर खरोखरच आपल्याला सगळ्यांना अतिशय दुःख वेदना होती की वडावगावची ती मुलगी आहे, तिची आजीसुद्धा इथे आलेली आहे. आणि मला वाटतं मी सहज व्हिजिटला म्हणून एकदा वडाव गावात गेलो होतो, तेव्हा असं लक्षात आलं की संतोषीचे वडील आजारी होते, किडनीचा आजार होता त्यांना, आणि त्या आजारासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि त्या आजी बिचाऱ्या कशा तरी त्या मुलाची त्यांच्या व्यवस्था करत होते. मग आपला JSWचं हॉस्पिटल आहे तिकडे नेऊन डायलिसिस करत असत किंवा इतर काही. पण मी जेव्हा गेलो तेव्हा बघितलं तर माणूस बेड रिडन होता, संतोषी एकटी, आजी एकटी. संतोषीची आई कुठे गेली असं विचारलं तर जेव्हा नवरा आजारी पडला तेव्हा ती बायको सोडून गेली, मुलगीला एकटीला सेवा. तेव्हा संतोषी मला तर वाटतं फार छोटी होती. आणि मग नंतर माझ्या मनामध्ये विचार आला की ह्या माणसाचं काही खरं नाही आणि नंतर पुढे ह्या मुलीचं आणि आजीचं काय होणार. म्हणून मी आजींना हा प्रश्न विचारला, ते म्हणाले काय मलाही माहीत नाही काय. मग म्हटलं तुमचं चालतंय कसं, आता कमवणारा व्यक्ती घरात कोणच नाहीये. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की आमची संतोषीना फार छान भजन किंवा कीर्तन गाते. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपण ह्या संतोषीलाच डेव्हलप केलं तर कदाचित ह्यांचं उपजीविकेचं साधन सुरू होईल. आणि म्हणून मग आम्ही संतोषीला ग्रूम केलं, तिला लागणारं वाद्य साहित्य दिलं आणि आज खरोखरच ती अतिशय उत्तमरित्या भजनं आणि संगीत गाते आणि तिचं नाव पंचक्रोशीमध्ये आज होते. छोटीशी मुलगी आहे, लहान आहे, आत्ताच इथं इथलं आपल्या इथनं गेली. तर अशा अनेक गोष्टी ह्या संस्थेमार्फत घडत असतात आणि संस्था त्या लोकांना मदत करत असेल. मला असं वाटतं इथे भगत साहेब आहे, डीबी काका आहे, ज्यांना हे कल्पना असेल सगळ्यांना. जोमा आमचा आहे जैतूच्या वाडीचा घोट्याचा, की त्यालाही कल्पना आहे की किती अतिशय दुर्गम भागामध्ये जाऊन आम्ही कुठच्या कुठच्या लेवलला काम. ते एज्युकेशन हाच एक काम नाहीये. आमच्या एज्युकेशन घेतलेली मुलं तर आज 35,000च्या वरती आहेत आणि त्यातली बरीचशी नामांकित आहेत आणि ज्यांचा सत्कार इथं आता होणार आहे, कारण त्या लोकांनी सुद्धा प्रावीण्य चांगलं मिळवलंय. म्हणजे एक